पुण्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. शिवशाही बसमध्ये महिलेवर बलात्कार करण्यात आल्याची संतापजनक घटना घडली आहे. सव्वीस वर्षीय तरुणीवर स्वारगेट एस टी बस स्टँडमध्ये उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये महिलेवर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली. पहाटे अंधाराचा फायदा घेत नराधमाने महिलेवर बलात्कार केला आणि पळ काढला. पोलिसांकडून आरोपीचा शोध घेण्यात येतोय. मिळालेल्या माहितीनुसार आज पहाटे साडेपाच वाजता ही धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलीस स्टेशनमध्ये याबाबत तक्रार करण्यात आली. पोलिसांची पथके आरोपीच्या मागावर आहेत. शिवशाही बसमध्ये बलात्कार झाल्याची घटना उघडकीस आल्यानंतर पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. Pune पोलिसांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येतोय. स्वारगेट एस टी स्टँड परिसरात असलेल्या एका अंधाराच्या ठिकाणी एक शिवशाही बस उभी होती. या ठिकाणी ती मुलगी गेल्यानंतर तिने ही एस टी तर बंद आहे असं देखील सांगितलं. तू टॉर्च लावून आतमध्ये जा, हीच एस टी काही वेळात फलटणला निघेल असं या नराधमाने तिला सांगितलं आणि स्वतः सुद्धा बसमध्ये शिरला. त्याने तिच्यावर जबरदस्ती केली आणि त्यानंतर तो तेथून पसार झाला. घडलेला संपूर्ण प्रकार या मुलीने पोलिसांना सांगितला. पोलिसांनी विविध पथकांकडून आरोपीचा शोध घेतला जातोय. पुण्यामध्ये आज पहाटे साडेपाच वाजता स्वारगेट बस स्टँड उभ्या असणाऱ्या शिवशाही बसमध्ये बलात्कार केल्याची धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली आहे. महिला एकटीच असल्याचा फायदा घेत नराधमाने महिलेवर बलात्कार केला, त्यानंतर तेथून पळ काढला. या प्रकारानंतर पुण्यात एकच खळबळ उडाली आहे. Pune पोलिसांकडून आरोपीचा शोध घेण्यात येतोय. सव्वीस वर्षीय तरुणी पुण्यातून फलटणच्या दिशेने निघाली होती. स्वारगेट एस टी स्टँडच्या परिसरात आल्यानंतर एका ठिकाणी ती थांबली होती. त्यावेळी एका अनोळखी व्यक्तीने तिला फलटणला जाणारी एस टी बस दुसऱ्या ठिकाणी थांबली असल्याचं सांगितलं. माझी एस टी याच ठिकाणी थांबते, तिकडे जाणार नाही असं त्या मुलीने त्याला सांगितलं. मात्र एकट्या मुलीचा फायदा घेत त्या तरुणाने तिला त्याच्या शब्दात अडकवलंय.
आणि साधारणतः किती वाजताच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे? बस होती की बस स्टँडमध्ये बस उभी होती?
बूम खाली घ्या, बूम खाली घ्या. शिवानी.
हा सगळ्या घटना नक्की कशी घडली?
ॲक्च्युली ही जी मुलगी आहे ही पुण्यामध्ये अ, कामाला आहे ती आणि ती इथून अ, फलटणला तिच्या गावी चाललेली होती. सकाळी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे. ती स्वारगेट बस स्टँडमध्ये बससाठी थांबलेली होती. बस अ, साठी थांबलेली होती ती. तर अ, त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता, तिच्याकडे ना फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे. हे दोघांचं बोलणं चालल्यावरती आरोपी तिच्याशी बोललेला आहे, तिच्याशी गोड गोड बोलून त्यानं ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची ब- कुठं जाते ताई असं तिला विचारलं, तर ती म्हटली की मला मला फलटणला जायचं आहे. तर तो म्हटला की सातारची बस जी आहे इथं नाही लागत म्हणे, तिकडे लागलेली आहे म्हणे.
वर पकडा फिरता.
तर ती म्हटली नाही बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे. तर तो म्हटला की नाही तिकडं लागलेली आहे, चल म्हणे मी तुला घेऊन जातो. आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसतीये आपल्याला. तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बसमध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बसमध्ये तर अंधार आहे म्हटली ती. तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे, त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत, तू वरती चढून टॉर्चने चेक करू शकते. आणि मग तिला असं गोड बोलून त्यांना वरती चढायला सांगितलं. ती ज्यावेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग यांना मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे. त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला. ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथं दिसत आहे वगैरे, पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिला मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली. काल ती इथं पोलीस स्टेशनला आल्यानंतर तिनं कंप्लेंट दिल्यानंतर आम्ही इमिजिएट सीसीटीव्ही फुटेज काढलेले आहेत तिथले. त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे. सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे. याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिरूर शुक्लापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे, निष्पन्न झालेला आहे. ह्याच्यातला या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करत आहेत. क्राईमच्या टीम आहेत, ड्रोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जात आहे. डॉग स्क्वॉड पण रात्री नेलेला होता, तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे. या संदर्भात.
ही बोलणं झालंय का, ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना घडली आहे त्या लोकांना एसटीच्या कुणालाच काही माहिती नाही असं काही घडलंय त्यांच्याकडे?
बाला बूम खाली घे.
नाही, असं माहीत नसायचा प्रश्न नाहीये तिथं, परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे.
तिथं रात्री सुरक्षा रक्षक नसतात का? पॉईंट आहे आपला पोलिसांचा. त्या सीसीटीव्हीचे आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती स्वारगेट एसटी स्टँडच्या. अशा बसमध्ये रेप होतो, बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या आजूबाजूला कुणालाच कळत नाही. तुम्हाला वाटत नाही का की सिस्टीम मधले काही लॅप्सेस आहेत ज्याचे हे परिणाम आहेत? नेमका दोष कुणाचा आहे, चूक कुणाची आहे? एसटी आगारात बस लावून ती लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एसटी प्रशासनाची की तिथं सीसीटीव्ही जे आहेत शांततेत बाहेर पडली, कुणाला काही सांगितलं नाही, आरोपी निघून जाताना दिसतोय शांततेत.
एक्झॅक्टली सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी खाली उतरले की लगेच दोन मिनिटात मुलगी हे झालेली आहे, खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघून गेलेली आहे. बसमध्ये बसून ती गेलेली होती, निम्म्या रस्त्यात गेल्यानंतर तिने तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्यांना सांगितलं की नाही तू ह्याच्यात कंप्लेंट कर. यानंतर मुलगी जवळपास नऊच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे ह्या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला.
ती शॉकमध्ये होती का हे सगळं झाल्यामुळं तिला काय करावं हे सुचलं नाही किंवा?
कदाचित आपण तसं म्हणू शकतो, त्याच्यामध्ये तिला सुचलं नसेल आणि त्यामुळे ती उशीर आली असेल, परंतु ती आल्यानंतर आपण इमिजिएट तपासाची चक्र सगळी फिरवलेली आहे.
गुन्हेगार चौकावर बाहेर
गुन्हेगार बऱ्याच गुन्ह्यांमध्ये आहे त्याचा, म्हणजे तीनशे ब्याण्णव सारखे गुन्हे आहेत त्याच्यावरती, शिक्रापूर शिरूर ह्या भागामधले त्याच्यावरती गुन्हे आहेत.
मी पण करतोय ना मागणे.
पोलीस चेक करू शकत नाही बसमध्ये काय होतंय. ही बस आतमध्ये होती, त्यामुळे सेक्युरिटीचा प्रश्न तिथल्याही येतो, डेपोमध्ये जे सेक्युरिटीचं काय आहे त्याच्याबद्दल. दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतर मुलगी बसमध्ये बसून निघून गेलेली आहे, तर तिनं थोडा जर आरडाओरडा तिथं केला असता तर इमिजिएट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती. सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय तो आरोपी खाली उतरतोय, त्याच्या दोन मिनिटात मुलगी लगेच खाली उतरते, पण असा कुठला प्रकार तिथं झालेला आढळून आलेला नाहीये.
मुलीची तब्येत कशी आहे?
मुलीची तब्येत एकदम व्यवस्थित आहे, ती काल व्यवस्थित बोलत होती, आम्ही स्वतः तिच्याशी बोललेले आहे आणि तिचं मेडिकल पण चालू
ए भाई, मागे नाही राजा.
हा आरोपी जो आहे
पुण्याला ताब्यात घेतलं.
याचा ढिसाळपणा नेमका आहे.
सीसीटीव्हीमध्ये कोणत्या दिशेने गेल्याचा दिसतो? तपास नक्की कोणत्या दिशेने गेलेला आहे?
आहे.
मात्र आरोपी स्वारगेटमधून बाहेर पडल्यानंतर कोणत्या दिशेने गेला?
पोलीस चौकी पण जवळ आहे.
ती पथकं जे आहे ते कुठल्या भागामध्ये तपास करतात?
आता पथकं जी आहेत ती मी डिटेल तुम्हाला देऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये असं आहे की आरोपी जर जागा झाला, ऑलरेडी आम्ही त्याला कालपासून शोधतो, तो आमच्या ताब्यात आलेला नाहीये, त्यामुळे तपासाचे जे पूर्ण डिटेल्स मी आपल्याला आता
पोलीस चौकी. पोलीस चौकी.